वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. डोळा पहावी पहावी डोळा पहावी डोळा पहावी पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. डोळा पहावी पहावी डोळा पहावी डोळा पहावी पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी. ज्ञान होय होय अज्ञानासी, ज्ञान होय होय अज्ञानासी. ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी. डोळा पहावी पहावी डोळा पहावी पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. ज्ञान होय होय मूढा, ज्ञान होय होय मूढा. अतिमूर्ख त्या दगडा, अतिमूर्ख त्या दगडा. डोळा पहावी पहावी डोळा पहावी पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. डोळा पहावी पहावी डोळा पहावी पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी, जनी त्यासी लोटांगणी, जनी त्यासी लोटांगणी. डोळा पहावी पहावी डोळा पहावी पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. डोळा पहावी पहावी डोळा पहावी पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. डोळा पहावी पहावी डोळा पहावी अलंकापुरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. रामकृष्ण हरी माऊली. तुम्हाला आमचे असेच अभंग किंवा भजनं आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.